अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करणाऱ्या, फोटो मोर्फ करून व्हायरल करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला गुन्हे शाखा 3च्या पथकानं अटक केली आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांना धमकावून अश्लील फोटो मॅपिंगद्वारे तयार करून समाज माध्यमावर प्रसारित करून खंडणी मागणाऱ्या सराईत गुन्हेगाराला मीरा भाईंदर Vasai-Virar गुन्हे शाखा 3च्या पथकानं बेड्या ठोकल्या आहेत. या आरोपीच्या विरोधात बोळींज, भाईंदर, मीरा रोड, तुलिंज आणि नवघर या पोलीस ठाण्यामध्ये 15पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. मीरा भाईंदर Vasai-Virar शहरात भुरट्या पत्रकारांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. याविरोधात पोलिसांकडून कारवाई करण्यात येत आहे. त्यातच चंदन सिंग ठाकूर नामक व्यक्ती बोगस पत्रकार असून अनधिकृत बांधकामे करणाऱ्या व्यक्तींकडून खंडणी मागत असल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी चंदन सिंग ठाकूर याच्या विरोधात खंडणीचा गुन्हा देखील दाखल आहे. मात्र मागील 2 वर्षांपासून चंदन सिंग ठाकूर प्रशासकीय अधिकारी यांचे फोटो मॉर्फिंग करून समाज माध्यमावर प्रसिद्ध करून प्रशासकीय अधिकाऱ्यांची बदनामी करत असल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी बोळींज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी गुन्हे शाखा 3च्या पथकानं चंदन सिंग ठाकूर याला बेड्या ठोकल्या आहेत. 2011 साली भाईंदर पूर्वेच्या कस्तुरी पार्क परिसरात किरकोळ वादातून चंदन सिंग ठाकूर यांनी एकाची निर्घृण हत्या केली होती. या प्रकरणी चंदन सिंग ठाकूर जेलची हवा खाऊन बाहेर आल्यानंतर बोगस पत्रकार म्हणून सक्रिय झाला. 15पेक्षा अधिक गुन्ह्याची नोंद त्याच्या विरोधात असल्यानं चंदन सिंग ठाकूर याला तडीपार करण्यात यावे अशी मागणी आता होऊ लागली आहे.